ह्याचे सर्वजण आपण साक्षीदार आहोत. प्रत्येकाचा इतिहास पाहिला तर जे काही चाललंय ते बरोबर चाललेलं नाहीये. म्हातारी मेल्याचं दुःख नाही, पण काळ स्वतःहून. आपण पाहिलं की शरद पवार हे तरुण असतानापासून, म्हणजे कॉलेज सोडल्यावर कॉलेजमध्ये सुद्धा त्यांनी अनेक चळवळी उभ्या केल्या, अनेक कामं केली आणि नंतर जेव्हा ते मुख्यमंत्री झाले किंवा केंद्रात निवडून गेले तेव्हा त्यांनी काय पाहिलं तर शेतकऱ्यांचं हित पाहिलं. आणि आपण पाहतो की आपण पहिल्यापासून शिकत आलेलो आहोत की भारत हा शेतीप्रधान देश आहे. यातील सत्तर ते ऐंशी टक्के लोक शेतीवर अवलंबून आहेत. मग हा शेतकऱ्यांचा देश, जर शेतीच इथली नष्ट व्हायला लागली, ह्या सगळ्या गोष्टींना एक विमोह करायला लागली ही लोक, तर ते आपले शेतकरी हे कधीच सहन करणार नाही. मला आठवतंय की आत्ताचे जे पंतप्रधान आहेत ते म्हणतात काँग्रेसने काय केलं. अरे काँग्रेसने जे काही केलं ते तुम्ही करू शकत नाहीये. मला आठवतंय जेव्हा मार्च एप्रिल महिना लागायचा, आम्ही गावात राहायचो, तेव्हा आमच्या आडाचं पाणी नाहीसं व्हायचं आणि आम्ही पोस्टाच्या आडात पाणी भरायला जायचं, तिथेही संपायचं. म्हणजे हा जो दुष्काळ प्रत्येक वर्षी आम्ही अनुभवत होतो आणि आज हा जुन्नर तालुका सुजलाम सुफलाम झालेला आहे. ही जी घटना झालेली आहे, हा जो महाराष्ट्राचा नव्हे देशाचा विकास झालेला आहे, हा काँग्रेसनेच केलेला आहे. कारण इंग्रजांनी सत्ता सोडली त्यावेळेस आपला भारत विकलांग होता आणि त्यानंतर जी डेव्हलपमेंट झाली त्याला अनेक नेते कारणीभूत आहेत. तसेच आपले हे पवारसाहेब कारणीभूत आहेत. त्यांनी शेतकऱ्यांचा विचार केला, महाराष्ट्राचा विचार केला, महाराष्ट्र घडवला. आज बाळासाहेब ठाकरे नसते तर मुंबईत मराठी माणूस हा औषधाला शिल्लक नसता किंवा मराठी माणसाची बेरचेपीच झाली असती. आणि ह्या लोकांनी जी घरं बांधली, घरं म्हणजे त्यांचे पक्ष, आज आमच्या आईवडिलांनी जे घर बांधलं त्याच्यातून आम्हाला जर कुणी बाहेर काढायला लागलं तर आपण सहन करू का? इथे बसलेला कुणीच सहन करणार नाही. आणि हे जे काय चाललंय, अरे तुम्ही त्यांचे होत आहेत, त्यांचं नामनिशाण मिळवत आहेत.
डीके.
ज्यावेळेस राज ठाकरे बाजूला झाले आणि त्यांनी वेगळा पक्ष काढला, त्यानंतर शिंदे बाजूला झाले आणि त्यांनी शिवसेना सोडून दिली, शिवसेनेची चिन्ह सोडून दिली. त्यावेळेस आमच्या अजितदादांनीच भाषण केलं होतं की अरे राज ठाकरे वेगळा झाला, त्यांनी स्वतःच्या जीवावर पक्ष मोठा केला, वेगळा पक्ष केला, तुमच्यात हिंमत होती तर तुम्ही वेगळा पक्ष काढायचा होता, मग आता यांची हिंमत कुठे गेली? आणि आपण पाहतो की हे मुंबईला एसटीत बसणार, एसटी गाडीतून फिरणार आणि परत आपल्या उमेदवारांना म्हणतात आपल्या मतदारसंघातल्या तुम्ही कसे निवडून येतो ते मी पाहतो, तुम्ही कसे निवडून येतो ते मी पाहतो. म्हणजे आपल्या सगळ्यांना गृहीत धरून चालले, म्हणजे जसे का आपल्या सगळ्यांचे शिक्के हा बाबाच एकटा मारणार आहे, हे चुकीचं आणि त्यांना आपण कुठेतरी वाचा फोडली पाहिजे, तरच हे नेते आपल्याला गृहीत धरायला लागले तर ते आपल्याला खपणारे नाहीये. कारण मी एकोणीसशे चौऱ्याऐंशी पासून या राजकारणात आहे. मी अनेक पाहिले, उन्हाळे पावसाळे पाहिले, कोण कसं वागतंय, कोण कसं काय करतंय ते सगळं मी पाहिलेलं आहे, अवलोकन केलेलं आहे. ज्यावेळेस दोन हजार चार ला मला वाटतं हो दोन हजार चार ला आमदार साहेब बेनकेंना तिकीट मिळत नव्हतं आणि बरीच काही मिनिटं चालली होती, त्यावेळेस अजितदादा सुद्धा वळसे पाटलांना म्हणत होते की यांना तिकीट द्यायचं नाही, तू काही भाव घेऊ नको, याची साक्षीदार मी आहे. पण शरद पवार म्हटले मला वल्लभलाच तिकीट द्यायचंय आणि आपले दादा शिवाजी दादा हे बारामतीला गेले आणि तिकीट घेऊन आले. खरं आहे ना दादा? म्हणजे हे अशा गोष्टी झालेल्या आहेत. म्हणजे शरद पवार हे आपल्या तालुक्याच्या मागे खंबीरपणे उभे राहिलेले आहेत. आणि आता आपण पाहतो मोदी सरकार म्हणजे हिटलर, ही हिटलरशाही चाललेली आहे. आता मला काय वैयक्तिक म्हणजे पक्षावर टीका करायची नाही, भाजप पक्ष जेव्हा तर आता आपण काय म्हणतोय ते काय चाललंय भाजप, तर आता असंही ऐकलं जातं की कॉर्पोरेट क्षेत्र म्हणजे अदानी अंबानी हे आपल्या शेती म्हणजे ऍग्रिकल्चर डेव्हलपमेंटमध्ये किंवा ऍग्रिकल्चर फील्डमध्ये लक्ष घालणारे आणि ते ताब्यात घेणारे. त्यांनी जर त्या क्षेत्रात लक्ष घातलं तर ऍग्रिकल्चर डेव्हलपमेंट चांगली होऊ शकते. पण अदानी अंबानींनी जेव्हा याच्यात लक्ष घातलं तर त्यांना अडथळा कोण ठरतंय असं लोकांसमोर ते चर्चा की त्यांना अडथळा ठरतोय आपण, म्हणजे अल्पभूधारक शेतकरी, म्हणजे एक पाच सहा अकरा पंचवीस तीस गुंठ्यापासून ते
ताज्या घडामोडी आणि नवनवीन माहिती मिळवण्यासाठी Samaj Darpan या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.